पाठ वाटताना लुगडा साडी चोळी नमानात लावली शक्ती तुला कधी लावली नाही ती वाढ वाढण्याची जी काही वाट आहे ती अशी म्हणायची असेल तर ती न म्हणलेली वरी बोवा तुम्ही म्हणत स्वतःला पण ही वाटेचं या वही वाटेच वाटवा वाटत करू नका आणि म्हणतात माझा लवकर किती इम्पॉर्टंट आहे बघा मला आता काय लागला लवकर लगोटला मी पण तुम्ही आणि मी एकाच पुढील असलो पाहिजे एका पुरे काय हे झाले खोडाला एवढा काय विचार गुरु माता को जय बोलिए और अभिवादन बोलिए माता को आदि मिति अदा ऐसा बोलकर बोलिए

वाढीतला होतो त्या वाडीतला उरला एक दिवस तुम्ही तुमच्या गाण्याचा जमक जमा करूया त्या कडईमध्ये टाकूया त्याची खोटी घ्यावी दोघांनी थांबूया तुमचं जमक